नमस्कार मंडळी, स्वागत आहे Sarika's Kitchenमध्ये. आज मी Diwali special पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. कमी साहित्यात आपला छान टेस्टी चिवडा तयार होतो. बघा किती छान चिवडा दिसत आहे. चला तर मग बघूया कसा बनवायचा ते. सर्वप्रथम मी इथे पोहे छान चाळणीने चाळून घेत आहे. असे पोहे साफ झालेले आहे आपले छान. आता इथे सगळं साहित्य मी काढून ठेवत आहे पोह्यांचं. मी पाऊण किलो पोह्यांचा चिवडा बनवत आहे. बघा इथे मी कढई तापायला ठेवली आहे. कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलं आहे. ते छान असं कढईला पसरून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद टाकून आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहे. पोहे आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे पोहे. बघा छान अशी पोह्याला हळद लागल्या गेलेली आहे. असे हलके हलके मिक्स करून छान असे भाजून घ्यायचे आहे पोहे. असे कुरकुरीत झालेले आहे पोहे. आता हे मोठ्या परातीत काढून घ्यायचे आहे. आणि बघा त्याच प्रोसिजरनी सगळे पोहे मी भाजून घेणार आहे. इथे आपले पोहे भाजून तयार आहेत. असे छान कुरकुरीत पोहे भाजून झालेले आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक चम्मच धने, अर्धा चम्मच जिरं, अर्धा चम्मच सोफ, बडीशेप आणि सात आठ काळी मिरी टाकून हलकेसे भाजून घेतले आहे. यांनी छान असा फ्लेवर येईल आपल्या चिवड्याला. ते साईडला ठेवले. नंतर त्याचं पावडर बनवायचं आहे. आता इथे मी शेंगदाणे तळून घेणार आहे. मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. आपण आपल्या आवडीनुसार शेंगदाणे टाकू शकतो. असे छान आपले शेंगदाणे लालसर कलर येईपर्यंत तेलामध्ये फ्राय करायचे आहे. बघा छान कलर आलेला आहे. आता हे मी काढून घेत आहे आणि पोह्यांवरच ते शेंगदाणे टाकून घेत आहे. आता इथे मी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, डाळवं, ते पण हलकंसं फ्राय करून घेत आहे आणि काढलं. आता खोबऱ्याचे काप पण थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. आता हिरवी मिरची पण फ्राय करून घ्यायची आहे आणि तोपर्यंत मी इथे मसाल्याचं पावडर बनवून घेते. धने जिरेचं एक चम्मच लाल तिखट टाकून छान असं पावडर तयार केलं आहे.
आणि फ्राय झालेली मिरची पण पोह्यांच्या मिश्रणावर काढून घेत आहे. आणि तीन चार लाल मिरची पण तळून घेतलेली आहे, सुकी लाल मिरची. कढीपत्ता पण छान असा कुरकुरीत फ्राय करून घेतलेला आहे आणि हलकंसं नमक टाकलेलं आहे त्याच्यावर. आणि थोडंसंच तेलामध्ये, त्याच उरलेल्या तेलामध्ये मी धने जिरे पावडर जे आपण बनवून घेतलं आहे ते टाकलं आहे आणि रेडीमेड चिवडा मसाला एक छोटं पॅकेट टाकत आहे. त्याने छान असा टेस्ट येते चिवड्याला. आणि आपला असा चिवडा थोडासा टाकून त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. असा छान मिक्स झाला का नंतर आपण आपल्या पोह्यांच्या मिश्रणावर ते मिश्रण मिक्स करून घेऊया आणि छान असा आपला चिवडा तयार होतो. याच्यामध्ये साखर पावडर टाकायची जरूरत नाही, कारण की याच्यामध्ये चिवडा मसाल्याचं पॅकेट वापरलं आहे, त्यानेच छान असा टेस्ट येईल गोडसर. बघा हा आपला चिवडा तयार झालेला आहे. किती छान कुरकुरीत असा चिवडा तयार झालेला आहे. कलर बघा किती छान आलेला आहे आणि खूप छान चिवडा आपला तयार झालेला आहे. आता हा एअरटाईट डब्यामध्ये थंड झाल्यानंतर भरणार आहे मी. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.